नमस्कार मंडळी. मंडळी, सुरुवातीलाच आपल्या फडणवीस साहेबांचे, मुख्यमंत्री साहेबांचे मी आभार व्यक्त करतो. कारण तर ज्या पद्धतीने जातीवाद चाललेला आहे, याला कुठंतरी थारा हे देवेंद्र फडणवीस यांच्या माध्यमातून मिळत आहे. अहो, ते कार्यकर्ते असतील, त्यांचे समाज कार्यकर्ते असतील, समाजातील लोक असतील, ते अक्षरशः मराठा समाजाच्या मुळावर उठलेले आहेत आणि स्वतः मुख्यमंत्री साहेबसुद्धा मराठा समाजाच्या मुळावरती उठलेले आहेत. अहो, बघा ना तुम्ही, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केलेला आहे, ज्या शिवरायांचा अपमान केलेला आहे, त्या शिवरायांच्या अपमान करणाऱ्या जे काही सावरकर होते, ते खरे सावरकर जे कॉलेजची त्यांची दुनिया होती, त्या ठिकाणी ते देशभक्त होते. परंतु जसे जसे ते पुढे गेले, आता हे देशभक्त न राहता विद्वेषी झाले, समाजाच्या विरोधी झाले, मराठा समाजाच्या विरोधात झाले होते. अहो, सावरकरांनी संभाजीराजांना काय काय बोलले हो? ते काही नशाबाज बोलले, दारुड्या बोलले, वेश्याबाज बोलले, महिलाबाज बोलले आणि कित्येक तरी घाण शब्द बोलले. अहो, संभाजी राजांचं तुम्ही गुण पहा. अहो, ज्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या ते तालमीत वाढले, ज्या जिजाऊच्या ते तालमीत वाढले, तो माणूस, तो संभाजी राजा असा असू शकतो का? अहो, विचारसुद्धा करायला जात नाही. अहो, ज्या घरातली संसार तसे होते, संस्कार तसे होते, अहो, ज्या घरातली एखाद्या परिस्थितीला एखाद्या दुसऱ्या समाजाच्या स्त्रीला सुद्धा आपल्या माईप्रमाणे, आपल्या आईप्रमाणे वागणूक दिली जात होती, या संभाजीराजे असे निघतील का हो? या संभाजीराजाच्या विषयी जर अशा पद्धतीने जे सावरकर आहेत ते बोलत असतील तर किती घाण वाटतं. आणि अशा संभाजीराजाच्या नावावरती, अशा संभाजीराजाच्या महाराजांच्या नावावरती या सावरकरांचे कोणते वंशजाचे वंशज, वंशजाचे वंशज, वंशजाचे वंशज, कोणते वंशज आहेत ते माहीत नाही, परंतु त्यांना पुरस्कार दिला. अहो, मुख्यमंत्री साहेबांच्या हातातून पुरस्कार दिला आणि त्या ठिकाणी संभाजी महाराजांचं नाव लावलं जाते. किती शोकांतिका आहे. अहो, ज्या संभाजी महाराजांना जिवंत असताना तुम्ही नावबोट ठेवलं, वेश्याबाज म्हणले, महिलाबाज म्हणले, दारुड्या म्हणले, शूर असताना ज्या छत्रपती घराण्यातील ते शूर होते, शूर आहेत, परंतु परंतु तुम्ही लावलं आणि नंतर माफी मागितली, किती शोकांतिका आहे हो. अहो, संभाजी महाराजांच्या हेळना करणाऱ्या लोकांना तुम्ही पुरस्कार देता, मग जातीवाद कोण करत आहे? अहो मुख्यमंत्री साहेब, कोणाला पुरस्कार द्यायचे ते तरी समजलं पाहिजेत. अहो, ज्या छत्रपती संभाजी महाराजांचा तुम्ही अपमान केला, ज्या सावरकरांनी अपमान केला, त्या लोकांना तुम्ही पुरस्कार देता. आणि कोणते प्रशांत कोकाटे, त्याला तुम्ही जोपासता. अहो, त्याच्या दारी कित्येक तरी पोलीस आहेत सिक्युरिटी देण्यासाठी.
म्हणजे ज्या लोकांनी छत्रपती शिवाजी महाराजांचा अपमान केला, संभाजीराजांचा अपमान केला, मराठा समाजाचा अपमान केला, त्या लोकांना तुम्ही सिक्युरिटी त्या ठिकाणी देता. मला हे समजत नाही नेमकं चाललं काय. आता तुम्ही जातीवाद म्हणत ना, जातीवाद तुम्ही या गोष्टीला म्हणणार का? अहो, ज्या पद्धतीने मराठा समाजाच्या तुम्ही विरोधात जाता, मराठा समाजाच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या विरोधात जाता, संभाजीराजांच्या विरोधात जाता, त्या लोकाला तुम्ही सपोर्ट करताय आणि त्याच लोकाला तुम्ही पुरस्कार देता. हेतुपूर्वक ह्या गोष्टी कुठेतरी होत आहेत. आणि संभाजी महाराज त्याचे जे काही वंशज असतील, त्यांच्या वंशज असतील आणि जे काही छावा पिक्चर काढलेला होता त्या विकी कौशलनं तरी आता पुढाकार घेतला पाहिजे. अहो, यांना बहिष्कार टाकला पाहिजे त्या लोकांवरती. अहो, तुम्ही संभाजी महाराजांच्या नावावरती पिक्चर काढला, संभाजी राजे तुम्ही जे काही विकी कौशल आहेत त्यांना प्रत्येक माणूस आज संभाजीराजांच्या रूपात पाहतोय. कित्येक तरी लोक तुमच्या जे काही संभाजीराजाचं झालेलं बलिदान असेल, त्यांची काही हेरणा झालेली असेल, ते तुम्ही दाखवल्यानंतर अक्षरशः कित्येक तरी लोक त्यांना आसू आवरले नाहीत, रडू लागले. अहो, ज्या संभाजीराजांचं तुम्ही कौतुक पाहिलं, ज्या संभाजीराजाची शूरवीरता पाहिली, त्या संभाजीराजाच्या विरोधात जर कोणी बोलत असेल तर तुम्ही सुद्धा बोललं पाहिजे. अहो, तुम्ही पैसा कमावलात संभाजीराजाच्या नावावरती, संभाजीराजांचा इतिहास दाखवला, गरीब लोकांना, कित्येक तरी लोकांना इतिहास समजला. आणि जे काही लोक संभाजी महाराजाच्या विरोधात बोलतात, जे काही फडणवीस साहेब असतील त्यांनी पुरस्कार दिला, या गोष्टीचा बहिष्कार आपण केला पाहिजे असं मला तरी वाटते व्यक्तिगत. आता या संदर्भात तुम्हाला काय वाटते मित्रांनो, कमेंटमध्ये सांगा. हे काही चाललं ते योग्य आहे का आणि याच्या संदर्भात नक्कीच कमेंट करा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.